श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील तर यानंतर तुला कुणाचेही काहीही वाईट बोल ऐकून घ्यावे लागणार नाहीत. तुला मी इतका सक्षम बनवत आहे. तुला आता त्या सर्व काही आशीर्वादाने परिपूर्ण करणार आहे. पण तुला माझे हे बोल ऐकावे लागतील. जो कोणी हे बोल टाळेल त्याला ते आशीर्वाद प्राप्त होण्यापासून वंचित ठेवण्यात येईल. आणि जो कोणी विश्वासाने श्रद्धेने माझे बोल ऐकेल त्याला ते आशीर्वाद प्राप्त होतील. मागील काळात ज्यांनी कुणी तुम्हाला खूप काही काळापासून दुखावले होते, तुमचे अंतःकरण दुखावले होते, तुमच्या जवळून काही हिरावून घेण्याचा प्रयत्न देखील केला होता, पण आता ते त्यासाठी काहीही करू शकणार नाहीत जे आता तुम्हाला आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होणार आहे. आता इथून पुढे ते तुमच्या मार्गातून दूर केल्या जातील. आता देवाने त्यांना ओळखले आहे. ते मोजून खूप काही दूर नाहीत, ते तुमच्या जास्त जवळ आहेत. पण आता देव त्यांना तुमच्या जवळून दूर करणार आहेत, कारण त्यांनी आता तुमच्या विरोधात आजपर्यंत केलेले चुकीचे कर्म आणि ते सर्व काही पाहिले आहे. म्हणूनच देवांनी ठरवले आहे की त्यांना तुमच्यापासून दूर करायचे आहे. त्यांनी तुम्हाला खूप काही त्रास दिले आहे. अगदी कधीकधी तुम्ही त्या त्रासांना कंटाळून जीव देईपर्यंत तुम्हाला यातना झाल्या आहेत. मला मान्य आहे, पण कधीही मागे फिरू नका, मागे वळून पाहू नका असे मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण मागील भूतकाळात खूप काही त्रास तुम्ही भोगला आहे, तो परत तुम्ही आठवण करू नये अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कारण इथून पुढे येणारा तुमचा सुखद आनंदाने भरलेला काळ येत आहे. तेव्हा आता तुम्ही पावले उचलत पुढे चलावे. मी तुम्हाला माझा हात देईल आणि ते धरून तुम्ही पुढे चलावे, कारण तुम्ही माझी सेवा प्रार्थना मनोभावे करत आहात. मी तुमच्यासाठी आता जागरूक आहे. तुम्हाला माहीत आहे की तुम्ही ते सर्व काही सहन करून सोडले आहे, तर आता ते पूर्णपणे सोडून द्या, मनातून काढून टाका. ज्यांनी तुम्हाला त्रास दिले होते ते देखील आता खूप काही काळ आनंदात राहू शकणार नाहीत, कारण त्यांनी विनाकारण ज्या माझ्या बाळाला त्रास दिला आहे ते आता नुसतंच आनंदी राहून चालणार नाहीत, कारण त्यांना त्यांच्या कर्मांच्या शिक्षा भोगण्याची वेळ जवळ येत आहे. तुम्ही जर त्यांना मनापासून माफ केले तर त्यांना तो त्रास कमी होईल आणि तुम्ही जर त्यांच्यावर रोष केलात तर त्यांचा त्रास अधिक वाढेल. हे तुम्ही ठरवा की आता त्यांना तुम्हाला त्रासात ठेवायचे आहे की त्यांना तुमच्या सर्व विचारांपासून मुक्त करायचे आहे. तुम्ही जर या क्षणाला देखील त्यांना मुक्त केलेत तर ते त्या त्रासापासून वाचतील. होय बाळा, तुम्ही सत्य ऐकत आहात. सर्व काही तुमच्या मनाचा खेळ आहे. जेव्हा तुम्ही कुणावर काही रोष धरता तेव्हा देवही तुमच्या दिशेने कार्य करू लागतात, कारण तुमच्यासाठी ते तुम्ही सर्व काही सहन केलेले असते. म्हणूनच आता एक तर विसरून जायचे ठरवा किंवा त्यांना त्रासात पाहायचे ठरवा, ते तुम्ही तुमचेच ठरवायचे आहे. देव म्हणतात, बाळा, मी तर तुझा देव आहे. तू मला जे सांगणार आहेस ते आधीच मला माहीत आहे, पण तरीही तुझी इच्छा असेल की त्यांना ते त्रास भोगावे लागोत तर मी तुझी इच्छा पूर्ण करेन. पण हे देखील लक्षात ठेव की ते तुझ्या दूरचे नाहीत, ते तुझ्या जवळचेच आहेत. त्यामुळे तू लक्षात घे की तुला त्यांना त्रासात पाहायचे आहे, पण पुन्हा माझ्याकडे येऊन त्यांना सुखात होण्याची तू आशा ठेवू नकोस. मग पुन्हा माझ्याकडे येऊन त्यांना खूप काही त्या त्रासातून सोडवण्यासाठी मला प्रार्थना करू नकोस, कारण आज तू जे काही मागशील ते उद्या तुला घडताना दिसेल. बाळा, म्हणूनच या गोष्टीवर दोनदा विचार कर की तुला त्यांना त्रास मागायचा आहे, कारण तू देखील खूप काही त्रास सहन केला आहेस, पण तो काळ मागील होता आणि काही अशा गोष्टींमुळे तुला त्रास सहन करावे लागले आहेत की त्या गोष्टींना काहीही असे बंधन नव्हते की ते त्रास तुला होणार नाहीत, त्यामुळे तुला ते सहन करावे लागले आहे. बाळा, कधी कधी काळ तुम्हाला कठीण वेळ दाखवतो, कधी कधी सुखाची वेळही दाखवतो, पण हे लक्षात घ्या की कधी तुमच्या कार्यातले ते विघ्न दूर होताना तुम्ही अनुभव करता, कारण तुमच्यासाठी जेव्हा कुणी प्रार्थना करतं, तुमच्याकडे देवासाठी मनोमन श्रद्धेने भावनेने प्रार्थना केली जाते, तेव्हा आम्ही तुमच्यासाठी सुख, आनंद आणि भरपूर खूप काही असे आशीर्वाद देत असतो. तेव्हा तुम्हीही इतरांसाठी तेच मागावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कधीही कुणासाठी त्रास मागू नका. ज्याने कोणी तुमच्यासाठी ते त्रास दिले असतील, पण त्यांना मनापासून माफी द्या, कारण त्यांनी त्यांचे कर्म वाईट केले, पण तुम्ही तर चांगले होऊ शकता ना, चांगल्या मार्गावर चालू शकता ना. मग त्यांच्यासाठी तुम्ही माझ्याकडे ते वाईट आणि त्या यातना मागू नका. त्यांना दुःख होईल असे माझ्याकडे मागू नका. कारण बाळा, कधीकधी वेळ आपापले प्रश्न सोडवून घेण्यासाठी, उत्तर देण्यासाठी येत असते. तसेच त्यांच्याही भाग्यात त्यांनी काही चुकीचे कर्म केले आहे तर योग्य वेळेस त्यांना शासन हे नक्कीच होणार. पण तुम्ही तुमच्या मनाने त्या वाईट काही गोष्टी त्यांच्याकरता मागू नका. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की काही गोष्टी कठीण आहे, मग त्या विसरणे असोत. पण बाळा, काही गोष्टी विसरलेल्याच चांगल्या आहेत, कारण त्यामुळे तुमचे नाते टिकते, तुमचे दुःख दूर होते आणि तुमचे क्लेश संपतात. तेव्हा जर तुम्ही तुमचे दुःख, क्लेश, यातना संपवू इच्छित असाल, तुमचे नाते टिकवू इच्छित असाल तर ते सर्व काही घडेल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत. तुमचे कल्याण करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. काही क्षण न लागता तुम्हाला ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. इथून पुढे तुमच्या आयुष्यात खूप काही खडतर राहणार नाही. आता सुखद अनुभव तुम्ही घ्याल आणि देवांची कृपा प्राप्त कराल. मला माहीत आहे तुझे मन स्वच्छ आहे, त्यात कुणाबद्दलही काहीही वाईट विचार येत नाहीत. अगदी तुला त्रास देणाऱ्याबद्दलही तू ते वाईट विचार करत नाहीस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तू माझ्या कृपेने परिपूर्ण आहेस. तुझ्या मनात ती शांतता मी देत आहे. बाळा, तुझे मन शांत ठेव, कारण तुझ्यासाठी येणारे आशीर्वाद इतके भरपूर आणि इतके विपुलतेत आहेत की तुला मागे वळून पाहण्याची आवश्यकता नाही. आजपर्यंत तुम्ही ज्या कमतरता सहन केल्या आहेत, इथून पुढे त्या देखील तुम्हाला सहन कराव्या लागणार नाहीत. तुम्हाला आश्चर्यकारक करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहेत. आता तुम्हाला अशी संधी देण्यात येत आहे की ज्यामुळे तुम्हाला विपुलतेचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमचे कर्म मी पाहत आहे. तुमच्या चांगल्या केलेल्या कर्मांमुळे तुम्ही आता ते पाहणार आहात, ज्यामुळे तुम्हाला समृद्धी, संपत्ती आणि पैसा विपुलतेत परिवर्तित करून प्राप्त होणार आहे.
जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय म्हणून टाईप करा. देवांचे आशीर्वाद तुमच्या कल्याणासाठी येत आहे. तुमच्याकडे ती भरभराट, तो आनंद काही काळातच येणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. देवाचे स्मरण नित्य करा. देवाचे नित्य स्मरण केल्याने तुमच्या मनातील त्या नकारात्मक ऊर्जा कायमच्या निघून जातील आणि त्या जागी चांगले विचार, सुविचार आणि कुणाबद्दलही वाईट विचार येणार नाहीत. तेव्हा देवाचे श्री स्वामी समर्थ जप करत राहा. जर तुम्ही आधीही स्वामींचे अनुभव घेतले असतील तर होय लिहा आणि जर तुम्हाला घ्यायचे असतील तर मला स्वामींचे अनुभव हवे आहेत असे टाईप करा. स्वामी वेळोवेळी ज्याच्या त्याच्या आयुष्यात ज्याच्या त्याच्या कर्मानुसार त्यांना ती ती फळं देत असतात. त्याचप्रमाणे तुम्हीही तुमच्या आयुष्यात निरंतर चांगले कर्म करत राहा. जेव्हा कुणाला तुमची आवश्यकता आहे की तुम्ही हे कर्म केले पाहिजे, ते कार्य केले पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, तर तुम्ही ती मदत अवश्य करा. कारण त्यामुळे तुम्ही स्वामींचे अधिक प्रिय बाळ व्हाल. कारण स्वामींना कर्तव्यदक्ष आणि सच्चाईने मार्गावर पुढे चालणारा बाळ अधिक प्रिय आहे आणि तुम्ही ते बनणार आहात. तेव्हा न शंका घेता कुठल्याही मनातल्या शंका दूर ठेवा, कारण शंका या तुम्हाला पुढे जाण्यात अडसर निर्माण करतात. त्यामुळे मनात कुठल्याही शंका न घेता देवावर संपूर्ण विश्वास ठेवून आपल्या कर्मात अधिक मन लावा. त्यामुळे तुम्ही अधिक समृद्धी, आनंद आकर्षित कराल. तुमचे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे सर्व काही कल्याण करण्यासाठी स्वामी इथे उपस्थित आहे. तुमच्या मनातून ती प्रार्थना करा. तुम्हाला जे काही हवे आहे ते प्रार्थनेने तुम्हाला लगेचच प्राप्त होईल असेही नाही, पण काही काळातच तुम्हाला त्याचे उत्तर स्वामी नक्कीच प्रदान करतील. तुमच्या मोठ्या इच्छा पूर्ण करतील. तुमचा जर स्वामीवर विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामीदेव तुमचे कल्याण करोत. स्वामीदेव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth, Jay Jay Swami Samarth. Shri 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 Swami Samarth, Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.